साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी भाजपाला बहुमताने निवडून द्या पाशा पटेल यांचे आवाहन सातपुतेच्या प्रचारार्थ सभा शेतकऱ्याला आपला माल आडत बाजार शिवाय इतरत्र विकता यावा ही सोय मोदी सरकारने उपलब्ध करून दिली त्यामुळे बाजारपेठेत स्पर्धा वाढली आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळू लागला गावागावात शेतकरी उत्पादक कंपनी सुरू करण्यास प्रोत्साहन देण्याचे काम मोदी सरकारने केले आहे आगामी काळात सोयाबीन व कापूस उत्पादकांनाही चांगला पैसा मिळणार आहे शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी मोदी यांनी अनेक प्रयत्न केले आहेत त्यामुळे शेती शेतकरी व शेतमजुरासाठी काम करणाऱ्या भाजपाला भरभरून मतदान करावे असे आवाहन कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी केले दक्षिण सोलापूर मतदारसंघातील आहेरवाडीत आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत पाशा पटेल बोलत होते यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लागू केला कृषी कायदा रद्द करायला लावून विरोधकांनी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे असंही पटेल म्हणाले यावेळी आमदार देशमुख म्हणाले दोन हजार चौदापासून या मतदारसंघाचा कायापालाट सुरू झाला असून मतदारसंघातील प्रत्येक गावाला भरघोस निधी मिळाला रस्ते सुधारल्याने शेतकऱ्यांचा माल बाजारपेठेत लवकर पोहोचू लागला विद्यार्थी शहरातील शाळा जवळ झाल्या रुग्णाला अद्ययावत रुग्णालय या रस्त्यामुळे जवळ झाले त्याबरोबर दळणवळणाची सोय झाल्यामुळे शेतीपूरक दूध व्यवसायाला चालना मिळाली आहे ही लोकसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर भाजप लढवत आहे देशाच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने निवडून द्यावे असे आवाहन आमदार देशमुख यांनी केले यावेळी विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी तालुका अध्यक्ष संगप्पा केरके रामप्पा चिवडशेट्टी शशिकांत पाटील पंडित पाटील अतुल गायकवाड अप्पासाहेब मोटे जगन्नाथ गायकवाड यतीन शहा आदी उपस्थित होते